सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्री कधीपासून सुरू होणार आहे, तर घटस्थापनेचा शुभमुहूर्त कोणता, यासोबतच यावर्षी यासोबतच यावर्षी तृतीया तिथी ही दोन दिवसांची आलेली आहे आणि त्यासोबतच त्यामुळे सप्तमी, अष्टमी आणि नवमी ही कधी असणार आहे आणि नवरात्रीचे महत्त्व काय याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून शरद ऋतूचे आगमन होत असते, म्हणून प्रतिपदेपासून नवमीपर्यंत साजऱ्या होणाऱ्या देवी नवरात्रास शारदीय नवरात्र असे आपण म्हणत असतो. हा महोत्सव नऊ रात्री असतो, म्हणजे नऊ दिवस आपण देवीची आराधना करत असतो, देवीचे पूजापाठ, मंत्रस्तोत्र यांचे पठण आपण करत असतो आणि दहाव्या दिवशी दसऱ्याला त्या महोत्सव महोत्सवाची आपण समाप्ती करत असतो. बघा, नवरात्र महोत्सव हा एका एक महत्त्वाचा कुलधर्म असतो. तो अनेकांकडे कटाक्षाने पाळला जातो. बऱ्याच ठिकाणी बरेच असे नियम पाळले जात असतात. आताही गावाकडच्या बऱ्याच ठिकाणी नियम हे कटाक्षाने पाळले जात असतात. बघा, देवाऱ्यातील दररोज पूजा करीत असलेल्या कुलदेवतेतील देवत्व अधिकाधिक प्रभावी व्हावे, त्यासोबतच तिचे घरावर आणि आपल्या कुटुंबियावर कृपाछत्र असावे आणि अदृश्य दृष्ट शक्तीपासून तिचे आपल्या कुटुंबास संरक्षण मिळावे या हेतूने शास्त्रामध्ये नवरात्र व्रत सांगितले आहे. हे जितके आवडीने आणि जितके भक्तीने त्यासोबतच जेवढ्या प्रेमाने आपण हे करू तितके अधिक प्र प्रमाणात त्या घरामध्ये सुख, शांती आणि समाधान येते. बघा, गणेश उत्सवानंतर आपल्या देशभरामध्ये नवरात्रीची जी स्थापना आहे, जी पूजापाठ आहे, तर ते मोठ्या थाटामाटात साजरे केले जात असतात. तर दरवर्षी शारदीय नवरात्राची स्थापना ही अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेला केली जात असते, हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. या नऊ दिवसांच्या कालावधीमध्ये बघा, देवींच्या नऊ विविध रूपांची पूजा केली जात असते. यंदा येत्या बावीस सप्टेंबरपासून या नवरात्रीची सुरुवात होणार आहे. यावर्षी नवरात्रीला तृतीया तिथी ही दोन दिवसाची आलेली आहे आणि यासोबतच सप्तमी, अष्टमी आणि नवमी ही कधी साजरी केली जाणार आहे, कोणत्या दिवशी साजरी केली जाणार आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर सर्वात आधी नवरात्री कधीपासून कोणत्या दिवसापर्यंत असणार आहे हे आपण बघणार आहोत. तर बघा, हिंदू पंचांगानुसार शारदीय नवरात्रीची सुरुवात यावर्षी बावीस तारखेपासून म्हणजे बावीस सप्टेंबरपासून सुरू होणार आहे.
आणि दोन ऑक्टोंबर रोजी विजयादशमी ही साजरी के केली जाणार आहे, म्हणजेच दसरा आपण साजरा करणार आहोत. तर यावर्षीची जी नवरात्र आहे ती काही खास आहे, कारण यावर्षी नवरात्र ही तब्बल नऊ नाही तर दहा दिवसांची आलेली आहे. ते कारण हेच आहे की यंदा तृतीया तिथी जी आहे ती दोन दिवसांची आलेली आहे. यामुळे आपलं नवरात्र जे आहे ते नऊ दिवसांचे नसून दहा दिवसांचे आलेले आहे. त्यामुळे यंदा दहाव्या दिवशी विजयादशमी म्हणजेच दसरा जो आहे तो साजरा केला जाणार आहे. यंदा घटस्थापनेचा शुभ मुहूर्त आपण जाणून घेऊया. तर बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी मुहूर्त हा सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून ते वाजून सहा मिनिटांपर्यंत असणार आहे. शिवाय घटस्थापनेचा अभिजित मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. बघा, अभिजित मुहूर्त जो असतो तो सर्वात शुभ काळ असतो. तर या काळामध्ये आपण घटस्थापना जी आहे तर ती करू शकतो. यंदा तृतीया तिथी ही दोन दिवसांची आलेली आहे. तर तिथी ही दोन दिवसांची आलेली आहे म्हणजे आपला एक दिवस हा नवरात्रीचा वाढलेला आहे. ह्या नवरात्रीच्या नऊ दिवसांची तिथी ही कोणत्या दिवशी असणार आहे हे आपण बघणार आहोत. तर बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार या दिवशी घटस्थापना होणार आहे. या नऊ दिवसांच्या कालावधीमध्ये आपण देवींच्या नऊ रूपांची पूजा करत असतो. तर पहिल्या माळेला आपण शैलपुत्री देवीची पूजा करत असतो, दुसऱ्या माळेला आपण ब्रह्मचारिणी देवीची पूजा करत असतो आणि त्यानंतर तिसऱ्या माळेला आपण चंद्रघंटा आणि चौथीला कुष्मांड मातेची पूजा आपण करत असतो आणि त्यानंतर त्या माळेला आपण स्कंद मातेची पूजा करत असतो आणि सहाव्या माळेला कात्यायनी मातेची पूजा करत असतो आणि सातव्या माळेला कालरात्री देवीची पूजा करत असतो. त्यानंतर आठव्या माळेला महागौरी देवीची पूजा करत असतो आणि नवव्या माळेला सिद्धिदात्री देवीची पूजा करत असतो. तर यावर्षी पहिली माळ ही अर्थात बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या रोजी सोमवारी असणार आहे आणि त्यानंतर दुसरी माळ ही दुसरी माळ ही तेवीस तारखेला मंगळवारी आलेली आहे. त्या दिवशी आपल्याला माता ब्रह्मचारिणीची पूजा करायची आहे आणि त्यानंतर तिसरी माळ ही त्यानंतर तिसरी माळ ही आपल्याला चोवीस सप्टेंबर आणि पंचवीस सप्टेंबर म्हणजेच बुधवार आणि गुरुवार या दिवशी साजरी करायची आहे. त्यानंतर चौथी माळ ही सव्वीस सप्टेंबर शुक्रवार या दिवशी साजरी करायची आहे. त्या दिवशी देवी कुष्मांडाची आपल्याला पूजा करायची आहे आणि त्यानंतर पाचवी माळ ही सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे शुक्रवारी करायची आहे. त्यानंतर सहावी माळ ही अठ्ठावीस सप्टेंबर रविवार या दिवशी येणार आहे. तर या दिवशी आपल्याला माता कात्यायनीची पूजा करायची आहे आणि त्यानंतर सातवी माळ ही एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे सोमवार या दिवशी येणार आहे आणि त्यानंतर अष्टमी तिथी ही तीस तारखेला म्हणजेच मंगळवार या दिवशी येणार आहे.
सातवी.
तर या दिवशी आपल्याला महागौरी देवीची पूजा करायची आहे आणि त्यानंतर नवमी तिथी म्हणजेच नववी माळ येणार आहे ही एक तारखेला म्हणजेच एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवार या दिवशी नवमी तिथी येणार आहे. तर या दिवशी आपल्याला माता सिद्धिदात्रीची पूजा करायची आहे. तर अशा प्रकारच्या ह्या नऊ दिवसांच्या नऊ माळेला आपल्याला नऊ दे दे देवीच्या नऊ रूपांची पूजा करायची आहे. तर बघा, यंदा तृतीया तिथी ही दोन दिवसांची आलेली आहे. तर तिथी वाढणे हे अतिशय शुभ असते. तर बघा, यंदा तृतीया तिथी ही दोन दिवसाची आल्याने हा एक शुभ संकेत मानला जातो. कारण शास्त्रामध्ये बघा, तिथी वाढणे हे अतिशय शुभ मानले जाते. म्हणून ही जी नऊ दिवसांची आपली नवरात्र आहे ही दहा दिवसांची येणार आहे, तर हे अतिशय शुभ असे मानले जाते. तर ह्या तिथी वाढल्यामुळे येणारा काळ जो आहे तर तो शुभ असणार आहे. आता सप्तमी, अष्टमी आणि नवमी तिथी ह्या कधी असणार आहे हे आपल्याला कळालंच असेल, पण परत एकदा सांगते. सप्तमी तिथी ही सोमवारी एकोणतीस सप्टेंबर या रोजी आहे आणि त्यानंतर अष्टमी तिथी ही मंगळवार तीस सप्टेंबर रोजी असणार आहे. आणि यासोबतच शारदीय नवरात्राची जी महानवमी आहे तर ती एक ऑक्टोंबर या रोजी साजरी केली जाणार आहे. तर हा जो काही पंचमी तिथीचा थोडासा घोळ झालेला आहे किंवा मग जी तृतीया तिथी आहे ती दोन दिवसांची आलेली आहे, तर यामुळे थोड्या तिथी ज्या आहे तर त्या मागे पुढे झालेल्या आहे. त्यामुळे आपण अष्टमी, सप्तमी, अष्टमी आणि नवमी ही एकोणतीस, तीस आणि एक या तारखेला साजरी करायची आहे. बाकी आपण नवरात्रीमध्ये जशी पूजा करतो, जशा सेवा करतो, अगदी त्याचप्रमाणे आपण सेवा पूजा करायच्या आहेत. यामध्ये काही बदल नाही. आता माळीमध्येच तो काही थोडा बदल झालेला आहे, तर त्यामुळे तृतीया तिथी जी आहे ती दोन दिवसांची असणार आहे. म्हणजेच चोवीस सप्टेंबर आणि पंचवीस सप्टेंबर या दिवशी तृतीया तिथी असणार आहे. तर या दोन दिवसांमध्ये आपल्याला माता चंद्रघंटा देवीची पूजा करायची आहे. तीच माळ आपल्याला या दिवशी बांधायची आहे. तर अशा प्रकारचे हे आपले नऊ दिवस जे आहे ते आपल्याला साजरे करायचे आहे. अगदी नेहमी करतो त्याचप्रमाणे आपल्याला सर्व करायचं आहे. फक्त या तिथीच्या दोन दिवसांमुळे थोडा गोंधळ झालेला आहे, पण आपण ज्याप्रमाणे नवरात्रीची पूजा करत असतो, सेवा करत असतो, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला या नऊ दिवसांची दहा दिवसांची पूजा जी आहे, सेवा जी आहे ती करायची आहे. तर बघा, जेव्हा आपण नवरात्रीमध्ये नऊ दिवस साजरे करत असतो तर अगदी आपल्याला दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तशाच प्रकारे नवरात्रीचे नऊ दिवस साजरे करायचे आहे. म्हणजे चतुर्थी तिथी जी आहे ती आपल्याला सव्वीस तारखेलाच साजरी करायची आहे आणि ललिता पंचमीची जी पूजा आपण करत असतो तर ती आपल्याला चतुर्थीलाच म्हणजेच सव्वीस तारखेलाच करायची आहे. कारण पंचमी तिथी ही सव्वीस तारखेला सकाळी नऊ वाजून तेहतीस मिनिटांनी तिथी जी आहे ती सुरू होणार आहे. त्यामुळे ललिता पंचमीची जी सेवा आपण करत असतो, जे पूजा आपण करत असतो, तर ते आपल्याला सव्वीस तारखेलाच करायचे आहे. त्यामुळे काही घाबरण्याचं कारण नाही, कारण दोन तिथी जेव्हा एक एका दिवशी येतात तर त्यामुळे असा गोंधळ होतो. म्हणजे एखादी तिथी रात्री लागते आणि ती सकाळी संपते असं एखाद्या वेळेस होतं. तर बघा, चतुर्थी तिथी ही सव्वीस तारखेला जरी असली तरी आपल्याला पंचमी ललिता पंचमीची जी पूजा आहे तर ती सव्वीस तारखेलाच करायची आहे, कारण सकाळी पंचमी तिथी ही सुरू होणार आहे. यामुळे आपल्याला पंचमी ललिता पंचमीची जी पूजा आहे तर ती सव्वीस तारखेलाच करायची आहे.
तर आता लवकरच नवरात्र सुरू होणार आहे. नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि येणाऱ्या नवरात्रीमध्ये आई भगवतीची खूप सेवा. नवरात्रीचे येणारे नऊ दिवस तुम्हाला खूप आनंदाचे आणि भरभराटीचे जावो ही स्वामींचरणी प्रार्थना आणि झालेली सेवा मी स्वामींचरणी रुजू करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.